महाराष्ट्रातील आशा आणि गटप्रवर्तकांच्या मागण्यासंबंधी, समस्यासंबंधी, प्रश्नासंबंधी सातत्याने मागील अनेक वर्षापासून आपण आंदोलन करीत आलेलो आहोत. महाराष्ट्र शासनाने ज्या ज्या वेळेस आपल्यास बरोबर चर्चा केलेली आहे ती संयुक्त कृती समितीबरोबर चर्चा केलेली आहे. जरी वेगळ्या वेगळ्या संघटना आपलं आपलं सरकारला निवेदन जरी देत असल्या तरीसुद्धा जे सर्व निर्णय झालेले आहेत ते कृती समितीच्या माध्यमातून निर्णय झालेले आहेत. एकही निर्णय असा झालेला नाही की एखाद्या संघटनेबरोबरच चर्चा करून सरकारनं निर्णय केलेला आहे. त्यामुळे काही भंपक पुढारी जे आहेत ते आमच्यामुळंच झालं, माझ्यामुळंच झालं, मी होतो म्हणूनच झालं असं सांगत फिरत आहेत. तर अशा या संधीसाधू पुढाऱ्यापासून सावध राहिलं पाहिजे. या पुढाऱ्याला प्रश्न सुटले काय, नाही सुटले काय याचं काही देणं घेणं नाही. जो जे घडलेलं आहे त्याच्याबद्दल प्रामाणिक बोलत नसेल तर तो प्रत्येक गोष्टीबद्दल प्रामाणिक नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. आज महाराष्ट्रामध्ये आशांना जे 10,000 रुपये मिळतात आणि कामावर आधारित मोबदला वेगळा मिळतो. गटप्रवर्तक महिलांना 11,200 रुपये महाराष्ट्र शासनाचे मिळतात आणि प्रवास भत्ता असेल जो आहे तो भारत सरकारकडून येतो. आता ही जी स्थिती आहे ही संपूर्ण देशामध्ये सर्वात चांगली परिस्थिती आहे. म्हणजे असे दर आमच्या म्हणण्याप्रमाणे तरी हे सर्वात जास्त दर असलेलं राज्य आहे. अर्थात यामुळं काही आम्ही समाधानी आहोत अशातला भाग नाही, पण हे वास्तव आहे. दुसरं असं आहे की भारत सरकारने आशा आणि गटप्रवर्तकांच्या बद्दल जे निर्णय करायला पाहिजेत ते निर्णय ते गेल्या अनेक वर्षापासून ते करायला तयार नाही. राष्ट्रीय आरोग्य अभियान हे 2005 साली सुरू झालं, आज 25 साल सुरू आहे, म्हणजे 20 वर्षे झाली. सततपणे कायमपणे 20-20 वर्षे जर कर्मचारी काम करत असतील तर सुप्रीम कोर्टाचा आदेश असा आहे की एकाच ठिकाणी एकाच कामावर जर 2 वर्ष काम केलेलं असेल तर त्यांना कायम कर्मचारी म्हणून त्यांची पदोन्नती करावी, त्याचा निर्णय करावा. पण महाराष्ट्र हे बिहारपेक्षाही मागासलेलं आहे. भारतातल्या 4 ते 5 राज्यांनी आतापर्यंत निदान जे राष्ट्रीय आरोग्य अभियानामधले कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना परमनंट केलेलं आहे. काही जणांना समान कामाला समान वेतन दिलं जातं, पण महाराष्ट्र मात्र याच्या बाबतीमध्ये फारच मागे आहे.
मागण्या ज्या आहेत, आपण काही किरकोळ गोष्टीमुळं हुरळून जाता कामा नये. काही जण असा प्रयत्न करतात की पत्रक टाकायचं जणू काय आमच्यामुळं सगळं झालेलं आहे असं सांगायचा प्रयत्न करायचा. हे जे पत्रक आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की देश पातळीवर सुद्धा आशा आणि गटप्रवर्तकांच्या मधली एकही मान्यता प्राप्त युनियन नाही. सगळ्या रजिस्टर युनियन आहेत आणि काही महासंघ आहेत, फेडरेशन्स आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा सगळ्या युनियन रजिस्टर आहेत. मध्ये महासंघ असो, फेडरेशन असो, महाराष्ट्र शासनाने कुणालाही मान्यताप्राप्त युनियन म्हणून मंजुरी दिलेली नाही. जसं हे राज्य कर्मचाऱ्यांची युनियन आहे, ती मान्यताप्राप्त युनियन आहे की त्यांना काही अधिकार असतात, त्यांच्या मिटिंगा घ्याव्या लागतात. पण हे सरकार आमच्याशी कधी बोलतं? आम्ही संप केला की बोलतं. दुसरं आपण असं लक्षात घेतलं पाहिजे की ही जी वाढ आहे आशा आणि गटप्रवर्तकांची, ती वाढ ही प्रत्येक वेळेला सर्व कामगार संघटनांची मिळून जी कृती समिती होती त्या कृती समितीने केलेल्या संपामधून, चर्चेमधून हे प्रश्न सुटलेले आहेत. त्या कृती समितीचे आम्ही भागीदारी आहोत, आम्ही प्रतिनिधी होतो, मी सुमन पुजारी, आणि मंत्रालयामध्ये झालेल्या प्रत्येक बैठकीसाठी आम्ही उपस्थित होतो. त्यामुळे असं कुणीही म्हणायची गरज नाही की माझीच लाल आहे आणि माझ्यामुळंच झालंय, असं जे सांगण्याचा प्रयत्न करतात ते महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तकांची पूर्णपणे फसवणूक करतात. आज सगळे प्रश्न सुटलेले नाही. आज आशांच्यावर कामवाढ, ताणवाढ लादलेली आहे. गटप्रवर्तक महिला प्रत्यक्षामध्ये कंत्राटी असून त्यांना कंत्राटी दर्जा दिला जात नाही, लाभ दिले जात नाहीत, हक्क दिले जात नाहीत आणि पगारवाढ झालेलं असं सांगून अनेक अधिकारी हे आशांचं शोषण करतात, धमक्या देतात, कामावरनं काढण्याच्या धमक्या देतात, असं सगळं सुरू आहे. शेवटी आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये तासगाव तालुक्यातील एका प्राथमिक आरोग्य केंद्राला नोटीस दिली पॉश कायद्याखाली. पॉश कायदा काय आहे की कामाच्या ठिकाणी महिलांचं कसलंही शोषण होता कामा नये, लैंगिक शोषण होता कामा नये. पण या पॉश कायद्यामध्ये लैंगिक शोषणाची जी व्याख्या दिली आहे ती खूप व्यापक आहे. त्या व्याख्येमध्ये असं दिलेलं आहे की महिलांना कामावरनं काढण्याची धमकी देणे, महिलांचा पगार अडवणे, त्यांना अपमानित करणे हे सुद्धा ह्या पॉश कायद्याखाली अपराध आहे. आणि या पॉश कायद्याच्या कमिट्या प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रावर नेमल्या पाहिजेत, ते सरकारनं अजूनही नेमलेल्या नाहीत. परंतु आम्ही नोटीस दिल्यानंतर मात्र त्या ठिकाणी जो अन्याय चालू होता आशांच्यावरचा तो थांबला. आम्ही रत्नागिरी, कोल्हापूर, जळगाव, भंडारा, पुणे या अनेक ठिकाणी व्यक्तिगत आशांचे प्रश्न, व्यक्तिगत गटप्रवर्तकांचे प्रश्न आम्ही या ठिकाणाहून ईमेलद्वारे निवेदनं पाठवून ती सोडवलेली आहेत. आजही सोडवत आहोत. काही प्रश्नांचा उलगडा असेल, खुलासा असेल तो आम्ही करतो. आम्ही सातत्याने तुम्ही बघितलेलं आहे की आम्ही सगळी माहिती काही आडपडदा न ठेवता बोलत असतो. मग ते यूट्यूब माध्यमातून बोलतो, व्हॉट्सअप माध्यमातून बोलतो. आम्ही सगळी जी माहिती असेल ती सर्वांच्यासाठी आमची ओपन असते. आणि असं असल्यामुळे की आशाने आणि गटप्रवर्तकाने आपले नेमके प्रश्न काय आहेत हे समजून घेतले पाहिजे. आमच्या दृष्टीनं हे आहे की आशा आणि आशांना दरमहा 26,000 रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. गटप्रवर्तकांना 26,000 मिळालंच पाहिजे, त्याच्याशिवाय आणि त्यांना प्रवास भत्ता वेगळा मिळाला पाहिजे. ही पहिली मागणी आहे, ठोस मागणी आहे. आरोग्य खात्यामधल्या रिक्त पदांच्यावर आशा आणि गटप्रवर्तकांच्या नेमणुका इतर राज्यांच्या प्रमाणे झाल्या पाहिजेत, ही आमची दुसरी मागणी आहे. तुम्ही नेमणुका करूपर्यंत समान कामाला समान वेतन दिलं पाहिजे. 2001 साली महाराष्ट्र शासनाने आरोग्य सेविकांच्यासाठी ज्या कर्तव्य जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत ती सगळी कामं आज आशा आणि गटप्रवर्तकांच्याकडनं करून घेतली जातात असं आम्ही कोर्टामध्ये मांडलेलं आहे. 2001चा GR आहे. ही पहिली मागणी. दुसरी मागणी अशी आहे की सगळ्यांना पेन्शन लागू झालं पाहिजे. 60 वर्षे काम केल्यानंतर त्यांना पेन्शन मिळालं पाहिजे. आशांना सुद्धा 65 वर्षापर्यंत कामावर ठेवलं पाहिजे, कारण हे जे प्रकल्प आहेत NRHMचे, NHMचे ते 2005 सालापासून सुरू झालेले आहेत आणि महाराष्ट्र शासनाने अंगणवाडी महिलांच्यासाठी ही सवलत दिलेली आहे की 65 वर्षापर्यंत त्यांना निवृत्त केलं जाणार नाही. आणि अंगणवाडी काय, आशा काय, या योजनाकर्मी असल्यामुळे, आरोग्य खात्याअंतर्गत असल्यामुळे हे अंगणवाडींना जे लागू आहे त्यांनी आशांना लागू केलं पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा आता प्रयत्न सुरू होत आहेत.
आणखीन एक मुद्दा असा आहे की सुप्रीम कोर्टाने निर्णय झालेला आहे, ते सुद्धा कुठल्या या मोठ्या युनियननी हायकोर्टमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये केस दाखल केलेली नव्हती. जे स्वतःला देशव्यापी म्हणतायत, जे स्वतःला आम्ही 100 वर्षापासून काम करतो म्हणतायत, यांनी केस केलीच नव्हती. गुजरातमधल्या एका स्वयंसेवी संघटनेनं केस दाखल केली होती. ती गुजरात हायकोर्टमधनं सुप्रीम कोर्टात गेली. सुप्रीम कोर्टाने या देशातल्या अंगणवाडी महिलांना ग्रॅज्युटीचा निर्णय लागू केला. ग्रॅज्युटी म्हणजे काय, तर तुम्ही ज्यावेळेस नोकरीवरनं निवृत्त होता त्यावेळेस जितकी वर्षे तुम्ही काम केले असेल तितक्या वर्षामध्ये आत्ताच्या पगाराप्रमाणे वर्षाला 15 दिवसाचा पगार हा निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना दिला पाहिजे. हे ग्रॅज्युटी. त्या ग्रॅज्युटीची अजून अंमलबजावणी नाही, पेन्शन अजून लागू केलेलं नाही. तर आणखीन एक आहे की आशा आणि गटप्रवर्तकांना आरोग्य सुविधा सुद्धा धड मिळत नाही आणि त्या मिळण्यासाठी सुद्धा ESI योजना सगळ्यांना लागू झाली पाहिजे. तर हे सगळे प्रश्न आहेत, त्यामुळे आपण असं हुरळून जाता कामा नये. आता केंद्र सरकारने वाढवलंय. केंद्र सरकारने जे पत्रक व्हॉट्सअपवर फिरत होतं त्याचा आम्ही शोध घेतला तर आशांच्या एका वेबसाईटवर ते पत्रक पडलेलं आहे आणि श्रम मंत्रालय, आरोग्य मंत्रालय जे असेल ते त्यांनी ते घोषित केलेले आहे की आम्ही वाढ देतो. आता हे सुद्धा गंमत आहे, कामावर आधारित मोबदल्यामध्ये भारत सरकारने कधी वाढ केली? 2018 सालानंतर आत्ता, मग गेल्या 7 वर्षामध्ये तिप्पट चौपट महागाई वाढलेली आहे. म्हणजे दर तिप्पट तरी वाढायला पाहिजे होती, परंतु दुप्पट सुद्धा वाढलेली नाही. म्हणजे पूर्वी होतं त्याचा आणखीन एक पट एवढ्या प्रमाणात सुद्धा वाढलेली नाही. आणि जे काही दर त्यांनी सांगितलेले आहेत त्याच्याबद्दलचं नेमका आकडा काढण्यासाठी महाराष्ट्र शासन ज्यावेळेस याच्याबद्दलचा GR काढेल, की जसं तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला मानधनवाढ दिली जाते पण प्रत्येक वेळेला त्याचा GR काढला जातो, किती रक्कम तुम्हाला द्यायची आहे, किती वर्ग केलेली आहे, याचा GR निघतो. मग याचा GR निघणार नाही का? त्याच्याशिवाय कसं चालेल? तर ह्याच्याबद्दलचं आपण परिस्थिती बघू, याबद्दल महाराष्ट्र शासन काय करणार आहे, कसं करणार आहे, त्याच्याबद्दल आपली भूमिका काय द्यायची ती ठरवण्यात येईल. तर ते जे आहे की जोपर्यंत भारत सरकारने जाहीर केलं म्हणजे आपोआप ते आशांना मिळणार नाही, ते महाराष्ट्र सरकारने त्याच्याबद्दलचं गुणोत्तर करून जे काय असेल ते खालीपर्यंत कळवायला पाहिजे. आता त्याच्यामध्ये गटप्रवर्तकांचा जो विषय आहे वाढीचा तो अजून अधांतरित आहे, त्याच्याबद्दल सकारात्मक आपण विचार करू की आपल्याला त्यातून मिळणार आहे. आतापासूनच आपल्याला नकार घंटा दाखवली तर उपयोग नाही. एक लक्षात ठेवलं पाहिजे की गटप्रवर्तक महिलांना संघटनेबद्दलचं काही फारसं सगळ्यांना मिळून देणं घेणं नाही, त्या लगेच संघटनेला शिव्या द्यायला त्यांची तयारी असते.
आणि एवढंच नव्हे तर मी व्यक्तिगत म्हणाल तर 3 डिसेंबर 2024ला आरोग्य भवनवर 400 गटप्रवर्तकांचा घेराव आम्ही दिवसभर घातला होता आणि शेवटी मग अभियान संचालकांनी कंत्राटीचा दर्जा देण्याबद्दलचं पत्र काढलं गेलं आहे. तर मी हे उघडपणे का बोलतोय, कुणी नाराज होऊ नये अशी माझी इच्छा आहे. कारण आपण असं बघितलेलं आहे की ज्यावेळेस आशांना मानधनवाढ झाली 13 फेब्रुवारी 2024ला आणि गटप्रवर्तकांना झालीच नाही, मग ती मिळण्यासाठी प्रयत्न आठवून बघा ना, सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत, संघटनांनी केलेले आहेत, गटप्रवर्तकांनी केलेले आहेत, स्वतः गटप्रवर्तक यासाठी संघर्ष केला, निवेदनं दिलेली आहेत, मग ते कुठेतरी तो आकडा 5000ला गेला, नाही तर तो वाढवलेलाच नव्हता. तर हे असं झालेलं होतं. दुसरं असं आहे की सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आशांचे प्रश्न वेगळे आहेत पूर्णपणे आणि गटप्रवर्तकांचे पूर्णपणे वेगळे आहेत. आणि गटप्रवर्तकांनी मी सांगतोय तो संदर्भ कायम लक्षात ठेवावा. 2018 साली जळगावमधल्या काही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी हायकोर्टमध्ये केस केली. 20 जून 2022 रोजी हायकोर्टने निर्णय दिला, महाराष्ट्र सरकारला सांगितलं की तुम्ही हे जे सगळे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांच्याबद्दल त्यांना नोकरीत समाव घेण्याबद्दल निर्णय करा. त्यांनी निर्णय केला आणि तो निर्णय एवढा विचित्र आहे, अन्यायकारक आहे की त्यांनी सांगितले की 33% जागा आम्ही या कंत्राटी कर्मचारी काम करतायत त्यांच्यातून भरू आणि 67% जागा असतील त्या ओपनमधनं भरू. हे चुकीचं आहे. सर्वच भरायला पाहिजे होते कंत्राटी कर्मचारी जे 27,000 आहेत आज आणि गटप्रवर्तक 4,000 आहेत. आमचं निवेदन असं आहे की गटप्रवर्तक या कंत्राटीच आहेत. आम्ही अजिबात मानायला तयार नाही सरकार जे म्हणतं ते कंत्राटी नाहीत. तर त्यासाठी बघा ना लढाई कशी चालू आहे. कोर्टानं निर्णय दिला, सरकारनं निर्णय केला 2022 मध्ये, तर आता 2025 साल चालू आहे, त्याच्यावर कमिटी नेमली, पण अजूनही एकाही कर्मचाऱ्याला त्यांनी आरोग्य खात्यामध्ये कायम कर्मचारी म्हणून निवड केलेली नाही. इतर गोष्टी मात्र सुरू आहेत आणि हे सुद्धा हायकोर्टचा निर्णय होऊन सुद्धा असं झालेलं आहे. त्यामुळं हायकोर्टचा निर्णय जो आहे तो खरं म्हणजे महत्त्वाचा यासाठी आहे की थोडं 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 हळूहळू काही गोष्टी त्यांनी काबीज केलेल्या आहेत आणि त्या शेवटी सरकारला त्यातून सुटका नाही. तसंच आम्ही केलेलं आहे की आम्ही केस केलेली आहे, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, त्याला नंबर मिळालेला आहे, त्याला उत्तर सरकारला द्यावं लागेल. उत्तर आल्यानंतर त्याच्यावर आम्ही एक नवीन आणि व्हिडिओ टाकू आणि त्याच्याबद्दलची भूमिका मांडू.
तर आपल्याला ही मी मागेच सांगितले तुम्हाला की आशा आणि गटप्रवर्तकांची सांगड आपल्याला घालून पुढे जायला पाहिजे. काही वेळेला आशांचे प्रश्न सुटतील, मग त्यावेळेस गटप्रवर्तकांनी नाराज व्हायचं नाही. काही वेळेला गटप्रवर्तकांचे प्रश्न सुटल्यानंतर आशाने नाराज व्हायचं नाही. हे मागं पुढं सरकार करणार आहे, त्यांचं कारस्थान आहे. तुमच्यामध्ये भांडणं लागावीत, तुमच्यामध्ये जूट राहू नये, हे त्यांचं सुद्धा कारस्थान आहे. तर हे आपण समजून घेतलं पाहिजे आणि समजून घेऊन आपल्याला पुढं वाटचाल केली पाहिजे. तर ही परिस्थिती लक्षात घ्या. आता सण चालू झालेले आहेत, अजून पावसाळा आहे आणि आता दोन गोष्टीवर जोर द्यायचा आहे आणि तो म्हणजे तुम्ही 65 वर्ष करा आणि दुसरी मागणी जी आहे तुम्ही अंगणवाडीप्रमाणे आशांना सुद्धा भाऊबीज द्या. याच्याबद्दलचं निवेदन तयार करून तुमच्याकडे पाठवण्यात येईल. ते तुम्ही महाराष्ट्र सरकारला एवढ्या संख्येने पाठवा की त्यांचा ईमेल बॉक्स फुल झाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने <clears throat> आजही आपण स्वतंत्रपणे एक युनियन म्हणून काम करू शकतो. आपली युनियन जी आहे, आमची युनियन आहे, ती रजिस्टर आहे आणि राज्यव्यापी आहे. महाराष्ट्र आशा गटप्रवर्तक व आरोग्य कर्मचारी संघटना. राज्यातल्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये आम्ही काम करू शकतो. आमचा रजिस्टर नंबर संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही या संघटनेमध्ये सहभागी व्हा असं मी आपल्याला आवाहन करीत आहे. सभासद व्हा. सभासद झालं नाही तर काहीच अर्थ नाही संघटनेला. संघटनेच्या सभासद नसलेल्याला संघटना म्हणत नाहीत. तर त्यामुळे तुम्ही सभासद व्हा. जसं तुमचे प्रश्न मांडण्याची जबाबदारी आमची आहे, तसं सभासद होण्याची जबाबदारी तुमची आहे. तर ही प्रक्रिया आपण राबवावी एवढी आपल्याला मी विनंती करतोय. मी शंकर पुजारी, असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी हे यूट्यूब चॅनल चालवलं जातं. आतापर्यंत 12 लाख व्ह्यूज आहेत आणि 12,000 सबस्क्रायबर आहेत. तर तुम्ही हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, विनामूल्य आहे ते. तुम्ही सबस्क्राईब करा, फॉरवर्ड करा, लाईक करा आणि सर्वांना सांगा. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे. काही शंका असल्यास जरूर विचारा, 9960499366. धन्यवाद.